उपोषणकर्त्याला दाब द्यायचा तुम्हाला कुणी अधिकार दिला? नाही नाही, आता उपोषणकर्त्याला तुम्ही भेटायला आले का नाही? तुम्ही विस्तार अधिकारी आहे का गुंडगिरी करताय काय? विस्तार अधिकारी आहे तुम्ही, विस्तार अधिकाऱ्याची भाषा बोला ना तुम्ही. नाही नाही नाही, ऐका ना, साहेबांना बोलते मी, तुम्हाला बोलते मी. तुम्हाला जर म्हणलं ना आचारसंहितेच्या काळामध्ये आंदोलन करताय, ऐका माझं ऐका आधी. कलेक्टर साहेबाचं तुम्ही उपोषण, तुम्ही म्हणता ना आदेश आहे, मग यांनी उपोषण करायला बसत असताना पोलीस स्टेशनकडनं परवानगी घेतली का नाही? नाही नाही, तुम्ही मग तुम्हाला काहीच माहित नाही तर तुम्ही इथं दामदडप कसं काय करायला उपोषण करताय त्या महिलेला? उठ आरतुरेची भाषा बोलता काय त्या बाईला? काय झालं? हो, मग पत्र द्यायचं असतं का? अरेरेच्या भाषेमध्ये बोलत असते ती काय भाषा झाली का एखाद्या अधिकाऱ्याची? तुम्ही बोलले इथं 10 लोक साक्ष आहे, तुम्ही आरतुऱ्यामध्ये उठ ग, तू का बसलीस इथं, आचारसंहितेचा भंग करते काय, तुझ्यावर गुन्हा दाखल करते का? आरतुरा बोलते का तुम्ही? नाही नाही, तुम्ही नाही नाही, तुम्ही लायसन काढले का? तुम्ही लायसन काढले का बाया माणसाला आरतुरं बोलायचं?
महिलेचा अपमान केलाय.
हा, आंदोलन करत्यात इथं बाई आहे ना, मी आले तिला भेटायला इथं.
आंदोलनकर्त्या महिलेचा अपमान.
अहो तुम्ही चौघ पण उंदराला मांजर साक्ष होणार ना, चौघ बाजू तुमचीच लोक बाजू घेणार. नाही नाही, साहेब आले होते का इथं? साहेब आले होते का? तुम्ही काय बाया हा? मग सगळेजण या ना मग. आता मी आले, मला दाखवा पत्र काय घेऊन आले होते तुम्ही. नाहीतर ह्या उपोषणकर्त्यामध्ये मी सुद्धा सामील आहे, ध्यानात ठेवा. नाही नाही, तुम्ही आले होते मला, मी तुम्हाला बोलणार ना, बाया माणसाला कसं बोलतात ते? नाही नाही, त्या ऐका साहेब, तुमचंच नाव सांगितलं त्यांनी की विस्तार अधिकारी कुलकर्णी साहेब आले, आरेरेच्या भाषेमध्ये बोलले, तू उपोषणाला का बसली कलेक्टर साहेब? अहो जाधव साहेब तुम्ही आले होते, आता काय?
तहसीलच्या कॅमेरा समोर इथं सीसीटीव्ही आहे, सीसीटीव्ही. पत्रकार माहिती विचारत असताना मध्ये येऊन हे केलं.
पत्रकार असताना मध्ये शिरले.
नाही नाही, भेट घ्यायचं नाही. ऐका ना, ऐका. नाही, तुम्ही काय बोललात का नाही? तुम्ही फोन कट केलाय ना, तुम्ही जे पत्र घेऊन आले होते ते पत्र घेऊन यायचं. नाही नाही नाही, ऐकून घ्यायचं काही नाही, ऐकून घ्यायला कोण माहित आहे, पण तुम्ही बायकाला दमदडप केला म्हणून मी तुम्हाला बोलणार ना. आता कॅमेऱ्याच्या समोर तुम्ही बोलला, तुमचं दाख हा? नाही नाही, ऐका ना, हॅलो, मग या की पत्र, नाही नाही, पत्र घेऊन या की, या पत्र घेऊन. काय पत्र दिलंय मला बी बघू द्या की, या पत्र घेऊन. आता तुम्ही ऑफिस मध्ये आहे का? हा, मी आले तिथं ऑफिस मध्ये, थांबा.
वेळ झालेली आहे त्या नागोबाच्या.
वाढीच्या संदर्भात.
बरं, जे आपला विषय, ह्यांचा विषय निवेदन पोहोचलं तुम्हाला?
पोचलंय.
काय काय आहेत विषय त्याच्यात?
त्यांचा दुसरा हप्ता काहीतरी मिळालेला नाही घरकुलाचा.
बरं.
आणि त्या जागेवर नाव आहे ते एक दोन वाढलेले. तर आम्ही जाऊन चौकशी करून आलेलो आहे. तर त्यांना सांगितलं 5 तारखेपर्यंत थांबा, आचारसंहिता आहे, उपोषण करू नका. आणि त्यानंतर 5 तारखेनंतर आमचा अहवाल जर नाही मान्य झाला तर करू शकताय.
आचारसंहितेमध्ये उपोषण करायचं नाही.
हा ना.
पण म्हणलं
जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आलं.
काय म्हणलं त्याच्यात ते मेन्शन केले असते की?
त्यांना लेखी आदेश नाही दिलेला त्यांना.
हा? मला एक सांगा ना, ऐका की साहेब, मी पोलीस स्टेशनला पत्र दिलं, मी पंचायत समितीला पत्र दिलं.
आलो होतो घेऊन आलो.
हे उपोषणाला बसायच्या आधी तुम्हाला एक निवेदन दिलं असेल का नाही या महिलेनं? मग निवेदन दिल्यावर त्यावेळी तुम्ही तिला पत्र पाठवलं का की तुम्ही उपोषणाला नाही? ऐका साहेब, तुम्ही उपोषणाला बसू नका, कारण की आता आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेचा भंग होईल किंवा एवढा एवढाचा वेळ आम्हाला द्या, जेणेकरून आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करून तुम्हाला न्याय देऊ, असं पत्र दिलं का?
त्यांना चौकशी
मग आमच्या ह्या लोकांना इथं बसायची वेळ का बरं आणली?
चौकशीचं सांगितलं होतं.
माझं म्हणणं काय आहे, किती दिवसाखाली बाया निवेदन दिलंय तुम्हाला?
बरोबर आहे.
आता 8 दिवस झाले किती?
8 नाही, ह्याच्या अगोदरची तारीख आहे.
ह्याच्या अगोदर.
बरं, मी काय म्हणते, तुमच्याकडे नियम काय सांगतो साहेब, एखादी व्यक्ती तुमच्याकडे उपोषणाला आंदोलनाची नोटीस देत असेल तर त्यावेळी तुम्ही हे किती आहे, 1 तारखेला दिले, आज तारीख किती आहे?
आम्ही जाऊन चौकशी करून आलोय त्यांची.
मग त्याच्यावर तुम्ही तिला पत्र दिलं का?
त्यांना सांगायचं होतं, तो पण मी उपोषणावर बसले.
नाही, कधी सांगायचं? कधी सांगायचं साहेब? आज हा?
पत्र दिलं होतं ना त्यांना, ग्रामसेवकाला.
अहो, ग्रामसेवक तर फोन उचलत नाही. ही पद्धत आहे काय?
ऐका ना तुम्ही.
हा.
ग्रामसेवकाला आम्ही पत्र दिलं होतं किंवा ते असं असं उपोषणाची नोटीस आलेली आहे, त्यांना त्या उपोषणा
हा. ग्रामसेवकावर कारवाई करा.
ते
करा लवकर, पटकन त्याला फोन करा. तुम्हाला आमच्यावर तुम्ही लगेचच उपोषणाला बसले की तुम्ही आम्हाला कलेक्टर साहेबांची नोटीस दाखवता. कलेक्टर साहेब आंदोलन करू नका, कलेक्टर साहेबांचा आदेश आहे म्हणून तुम्ही आम्हाला दमदाटी करता त्या महिलेला येऊन. दमदाटी करायचा अधिकार आहे का तुम्हाला? तुम्ही केली उपोषण करणारे दमदाटी देता करता का तुम्ही?
तुम्ही तिथं
करायचा अधिकार आहे का मला सांगा?
एक शब्द सुद्धा बोलला
कसला शब्द बोलला नाही?
नाही, नाही.
आज या महिला का बरं आंदोलन आज का?
मी होतो.
बरं, मला सांगा, ऐका साहेब, मला काय म्हणायचंय, उपोषणाला बसला
ऐका ना.
मी काय बोललो?
तुम्ही, ऐका, उपोषणा अहो त्यांनी सांगितल्यावर तुम्ही तुमच्यापर्यंत आले. मला दरवेळेला असं म्हणजे पडायला घेते की नाही साहेब? माझं सहकार्य असतं का नसतं?
आहे.
मग आता तुमच्यापर्यंत मला यायची वेळ का आली?
ऐका ना.
एखाद्या महिलेला उपोषणाला तिच्या मागणीसाठी जर बसली असेल, तिच्या न्याय हक्कासाठी, तर तुम्ही तिला न्याय द्यायचा सोडून तिच्यावर दमदाटी करता. तुम्ही का प्रवास ह्याच्यावर काय केलं बघा, एका उतारावर तीन तीन जणांची नावं लावली.
ते कागद आणलेत आम्ही काढून. सगळे झेरॉक्स आणलेत आम्ही काढून.
मग तीन एका माणसं एका उतार्यात तीन लोकांची नावं का लावली तुम्ही? विचारा त्याला बोलवा आणि ग्रामसेवकाला बोलवा साहेब.
तो ग्रामसेवक नवीन आहे, त्याला ह्यातलं ऐका ना, ऐका, 2 मिनिटात ऐका माझं.
काय का असेना? पण नोटिसाचं उत्तर दिलं का?
माझं ऐकता का आता तुम्ही?
नोटिसाचं उत्तर दिलं का?
ऐका, आता ऐकून घ्या. आता माझं, आम्ही गेलेलो आहे. आम्ही तिथल्या 2002 पासून ना, 2000 पासूनच्या 2000 पासून जे रेकॉर्ड आहे त्यांचं, त्याच्या सगळ्या झेरॉक्स काढून आणलेले आहेत. त्याचे अहवाल आमचे तयार करायचे चालू आहे. आणि हे उपोषणाचं आम्ही त्यांना काय बोललो विचारा त्यांना.
काय बोलला?
दमदाटी वगैरे काहीच केली नाही.
काय बोलला?
त्यांना काय म्हणलं, पाच ऐका ना, तो सुद्धा बोललो नाही, तो सुद्धा आम्ही नाही.
कलेक्टर साहेबाचा आदेश? अहो, कबूल यांनी दिलं, तुम्ही कसं बोलला ना? ही म्हणते की आम्ही ती बोललो.
2 मिनिट ऐका ना तुम्ही, मी काय सांगतो,
हा.
बोलले तिथे.
काय म्हणलं त्यांना की बाबा असं असं उपोषण करू नका, उपोषण आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही हे करा आणि जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश आहे की उपोषण करता येत नाही.
मग पोलीस स्टेशनला परवानगी का दिली?
ऐका ना, ऐका ना, 5 तारखेनंतर तुम्ही, हे वाक्य आहे माझं, 5 तारखेनंतर जर आमचा अहवाल तुम्हाला मान्य नाही झाला तर तुम्ही त्यावेळेस करू शकता, पण तोपर्यंत आमचा अहवाल येऊ द्या ना तुम्ही.
बर. नाही नाही नाही, तुम्ही तिथं आणि तुम्ही कुठं चुकता आणि कुठं चुकता?
चौकशीचे अहवाल येऊ द्या ना.
तुमचं प्रशासन चुकत नाही का? आम्ही असंच आजच पटकन निवेदन दिलंय, न निवेदन देता आम्ही बसलो का साहेब?
आम्ही त्या ग्रामसेवक, ऐका ना, मी तेच सांगतो ना, ऐका ना तुम्ही, मी
मला एवढ्या प्रश्नाचं एका उत्तर, एक कृपा करून मी सांगते, माझ्या प्रश्नाला तुम्ही सहमत आहे का नाही एवढंच मला सांगा.
त्याला आम्ही उत्तर दिलेलं आहे. त्या ऐका ना, ग्रामसेवकाला पत्र काढलं की असं असं उपोषण
कुठं आहे? कुठं आहे? दाखवा त्याची प्रत द्या, एक प्रत द्या, दाखवा. हो द्या, द्या प्रत, मला प्रत द्या, द्या ग्रामसेवक हा ना, दाखवा.
कुणाकडे आहे ते पत्र? ग्रामसेवकाला दिले आपण ते कुणाकडे आहे ते पत्र?
तुम्ही काढले म्हणल्यावर तुमच्याकडे प्रत पाहिजे.
हे विस्तारात हे चौकशी करणार
नाही नाही, चौकशी करा नका आणि धमक्या बी देऊ नका साहेब आम्हाला बी. तुम्ही लय अधिकारी म्हणून हलक्यात घेऊ नका प्रशासनाच्या आणि
नाही. अहो बर का, दमदाटी कुणीच केलेली नाही.
मॅडम तिथे येऊन काय करताव?
उपोषण करत्याला आम्ही मागासवर्गीय महिला आहे, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा तुमच्यावर सुद्धा आक्षेप करू शकतो. ही सांगायली कुठे सांगायली का?
नाही नाही नाही,
ही कुठे सांगायली का साहेब? तुझ्या बांधायला बांधाय का हिचा?
ते पत्र दिले ना, पत्र दिले ना तुम्हाला, पत्र दिले ना ते तुमचा इथं उपोषणाची नोटीस आलेली आहे म्हणून
तुमच्या दोघांच्या ओळखी जाऊ का? काय तुमची जानी दुश्मनी आहे का? मग ही बिचारी का बरं आरोप करायली तुमच्यावर?
ग्रामसेवक नवीन आहे.
हो साहेब, फोन केलता मी आता तुम्हाला.
पत्र दिलं ना,
बरं तुम्ही दोघं बोला, तुम्ही दोघं बोला, पुन्हा मी बोलते.
ह्यांना पत्र दिलं ना, तुम्हाला पत्र दिलं ते ग्रामसेवक असं असं हे तुमच्या गावात असं उपोषणाला बसलेलं आणलेत म्हणून
हो का ती जाधव साहेब, तो का ती म्हणले चटणी करताय, तो का हो का ही हो का ही
आज आचारसंहिता तोंडी कसं सांगू शकतात
त्याचे उपोषणापासून परावृत्त करा म्हणून.
हा, नाही ते विचारायचं की विचारायचं.
आचारसंहिता?
ही फोन होते धमकी देतात मला.
दिलेलं आहे. नाही सर, नाही सर, माझ्याकडे
तुम्ही लायसन काढलेत का उपोषण करताना धमक्या द्यायच्या?
हा.
का हो, प्रेमानं सांगू शकत नाव काय? लायसन काढले का?
तुझ्या चटणी शकत नाही.
एखादी व्यक्ती उपोषण करते बसल्यावर आरं तुरं बोलायची भाषा आहे काय? का आम्हाला किंमत नाही काय?
नाही हो, नाही तसं झालेलं. मी होतो.
साहेब मी काय म्हणते, उपोषण एखादी उपोषण करते महिला असल तर ती काय बिनइज्जतीची आहे का?
मॅडम, त्यांना त्यांना आरुत्र कोण बोलले त्यांना विचारा.
न्याय मागणं चुकीचं आहे का? आधीच सांगतात
मी तर काय बोलले नाही.
हा,
तुम्ही बोललात तुम्ही.
नाही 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 नाही, कोणच बोलणार नाही, कोणी सुद्धा बोलणार
आरुत्र बोलणार
तुमचं नाव घेतलंच नाही त्यांनी साहेब.
नाही. नाही, बरोबर, कुणीच बोललेलं नाही. एक लक्षात ठेवा, उपोषणा
अहो तुम्ही असं असं करू नका साहेब.
हो, कोण बोलले तुम्हाला हारुतुरा?
हे पत्रकार साक्ष आहे तर, ही पत्रकार साक्ष आहे तर
कोण बोलले हारुतुरा?
नाही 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 नाही,
हा,
मी तर नाही बोललो आरुत्र.
कुणी सुद्धा बरं का,
हो का, समोर सांगतात तुम्हाला,
पत्रकार
मी
हो का,
हे बघा.
आरुत्र बोललेलो नाही.
तुमचं
समोर सांगतात महिला.
मला आरुत्र बोललेलो नाही.
दुसरी भेट, तिसरी भेट आहे.
बरं आता बीडीओ साहेबांना, आता ही ग्रामसेवक आहे त्यांना मला सांगा, मला पत्र सांगा, असू द्या साहेब. निवेदन दिलं 1 तारखेला, नोटीस यांनी काय दिली की मी असं असं माझी मागणी नाही मंजूर झाली तर मी उपोषण करेन. 20 दिवस झालं. नियम काय सांगतो की नोटीस दिल्यापासून किती दिवसात तिच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. दिलं का तिला?
हे
भेट घ्यायची म्हणजे काय, त्याला कायदेशीर कारवाई म्हणायचं का? तोंडीला महत्व आहे का साहेब? मला तुम्ही सांगा, भेटीला महत्व आहे का? आम्ही जर म्हणलं असतं, साहेब माझ्या मागणीचं मी तुम्हाला तोंडी सांगितलं होतं की मी उपोषणाला बसणार, तुम्ही कायदेशीर कारवाईनं काय म्हणले असते? तुम्ही मला लेखी दिली का म्हणलं असता का नाही साहेब? म्हणलं असता का नाही? सध्या आहे का नाही मला सांगा. मग तुम्ही तोंडीला महत्व देता, तुमचं म्हणजे तोंडी चालतं, आमचं तोंडी चालत नाही.
नाही नाही, माझ्या पत्र आलं.
बरं, ह्यांना घरकुल मंजूर झालं एक वर्षापूर्वी. एक वर्षापूर्वी एक चेक दिला का? काय तुम्ही डोळे झाकून तिला घरकुल मंजूर केलं का? तुम्ही जागा पाहणी केली नाही का तुमच्या आधीच्या ग्रामसेवकानं? सगळी पाहणी केल्याशिवाय तुम्ही तिला चेक सोडला का? मग दुसरी व्यक्ती सांगती बाबा ही चुकीचं आहे. बरं ठीक आहे, तुम्ही तवा एक वर्षापासून एक चेक आल्यापासून तुम्ही त्याची शहानिशा केली का? केली का शहानिशा? सांगा मला. चेक अडवला, दुसरी त्रस्त व्यक्ती सांगते की ही चुकीचं आहे, ही जागा माझी आहे, ती बाई राहती कुठं? ही बाई 35 वर्ष झालं त्या जागेवर राहती, घराचा कर भरती, घरकुल तिला मंजूर होत आहे आणि तुम्ही एक हप्ता देऊन हप्ता अडवता, म्हणजे कुठली पद्धत आहे? वरनं तुम्ही म्हणता सगळ्याला घर दिलं जाईल.
आता मी नाही अडवला.
तुम्ही नाही अडवला, कुणी अडवला? तुमच्या प्रशासनाचाच गोष्ट सांगायले मी. सगळ्याला तुम्ही म्हणता घरकुल मिळलं जाईल, दिलं जाईल, आणि आलेल्या एखाद्याला न घर नसणाऱ्याला, निवारा नसणाऱ्याला तुम्हाला घर अडवायला कसं येत आहे?
आज मी पारधी समाजाची आहे आणि माझा नवरा मातंग समाजाचे आहे, तर मी कुठं राहायचं? माझी दोन लेकरं घेऊन, लहान लेकरं घेऊन सांगा ताई, आता कुठं
कुठं राहायचं? घर पाडलं तुम्ही, घरकुल देतो म्हणला म्हणून घर पाडलं, पहिला हप्ता दिला साहेब, पुढचं काय करायचं या महिलेनं मला सांगा, तुम्ही सांगा.
पत्रे तुटलेले फुटलेले शेड आहे माझं, बघते किती सगळ्यांना माहिती.
नाही नाही, घरकुल मंजूर केलं का नाही तुम्ही? घर एक हप्ता दिला, एक फाउंडेशन झालं एका हप्त्यात, पुन्हा ह्या महिलेला जायचं कुठं, राहायचं कुठं? ही का वर्षभर झालं कुणी विचार करणार तुम्ही? ह्याचा काही विचार करणार गेला? एखादी व्यक्ती अर्ज देते, मान्य आहे, मी बी अर्ज दिला असता, तुम्ही शहानिशा केली का त्याची?
ऐका ना, तेच सांगायला लागलो तुम्हाला मी. आम्ही चौकशी केली, अहवाल तयार करायला लागलोय. उद्या आम्ही बीडीओ साहेबांकडे देणार आहे. उद्या बीडीओ साहेब येतील, बीडीओ साहेबांना अहवाल आम्ही देतोय उद्या.
मग आमच्या प्रश्नाचं आणखी एक उत्तर आहे, एका जागेला तीन मालक
ते कोणी केलं ते निघल ना.
काढा, त्याच्यावर कारवाई करा.
ते सगळं निघल, ते सगळं.
मला लेखी पत्र द्या आज, तर मी इथून उठणार नाही, तर मी इथून बी उठणार नाही. तुम्ही आज उपोषण करतीला तुडी नुसतं कलेक्टरचा आदेश आहे म्हणता, आचारसंहितेचा भंग होऊ नका आणि उपोषण माग घ्या. हा, म्हणजे आम्हाला धमकी देता, आमचं घर पडलं त्याचं काय नाही.
साहेब, 5 तारखेपर्यंत नाही
नाही, मला लेखी द्या की, लेखी. तोंडीला महत्व नाही.
तोंडी सांगितलंय तुम्ही.
लेखी पत्र द्या. तोंडी लेखी आदेश दिला का तुम्ही उठवाय म्हणून?
त्यांना लेखी आदेश दिलेला नाही. पोलीस स्टेशनने परवानगी कशी दिली?
पोलीस स्टेशनने परवानगी दिली, तुम्ही फक्त कलेक्टरचा आदेश दाखवला आणि कोण ऐका, मला एक सांगा, कोण म्हणलं?
आदेश नाही, त्यांना लिखित दिली.
मला त्यात लिखित सांगा.
ही जी आंदोलन आहे स्वतःच्या न्याय हक्कासाठी आहे, राजकीय दृष्ट्या काय आहे का? कुठं मोर्चा निदर्शने आम्ही काढायला लागलोय का? त्याच्यामध्ये उल्लेख काय आहे? आपल्या न्याय हक्कासाठी जर मागत असेल, तिथं राजकीय दृष्ट्या आंदोलन आहे का? मला तुम्ही सांगा.
राजकीय दृष्ट्या
काय आहे त्याच्यामध्ये उल्लेख काय आहे? आज पोलीस स्टेशनला सुद्धा नकार दिला असता, मग पोलिसांनी म्हणले असते आचारसंहिता चालू आहे बाहेर, तू आंदोलन करू शकत नाही. पोलीस स्टेशनने बी दिलं, बरं ठीक आहे, पोलीस स्टेशन तुम्ही सुद्धा पत्र दिलं नाही बसायच्या आधी की आंदोलन करू नका, आता आचारसंहिता चालू आहे, तेव्हा तरी द्यायचं की, मग बसली नसती ती.
माझं लहान लेकरू घेऊन आले आहो ताई मी.
तुम्ही पत्र काढले म्हणा, ती पत्र दाखवा आम्हाला. साहेब म्हणते तुम्ही दिलंय पत्र, कुठं आहे पत्र?
पण मी नाही दिलं.
साहेब
नाही, नाही, मी नाही दिलं.
त्यांनी नाही, ग्रामसेवक आहेत.
ते तिथं जाऊन त्यांचं हे करा म्हणून.
हा, द्या, आम्हाला त्याची प्रत द्या, ह्यांनी दिलेले आम्हाला प्रत द्या. काय काय करायचं? हा, मग काय करता हो तुम्ही? हो का, हो का, इकडे पत्रकार बांधव साहेब, इकडे हे करा. हे पा, ही जी भगिनी आहे ना उपोषणाला बसली, रातंजनची आहे, घरकुलासाठी. ही घरकुलासाठी बसलेली असताना एक वर्षापूर्वी हिला घरकुल मंजूर झालंय. आज 35 वर्ष झालं तिची सासू राहून तिच्या जागेवर आता सून स्थायी आहे. तिला एक वर्षापूर्वी घरकुल मंजूर झालं त्या जागेवर, आणि त्या जागेवर घरकुल मंजूर होत असताना तिथं तिला एक हप्ता देखील तिला मिळालेला आहे. हप्ता मिळाल्यानंतर तिनं फाउंडेशन सुद्धा घेतलेलं आहे. पुढचा हप्ता मिळायच्या वेळी बाकी कोण असेल XYZ गावातला, त्यांनी अर्ज टाकला, म्हणतात की बाबा ती जागा माझी आहे. जर ही जागा खरंच त्यांची असेल तर त्यावेळी घरकुल का मंजूर केलं? ह्या प्रशासनाने ती जागा तिची आहे का नाही बघितली नाही का? ग्रामपंचायत फक्त ही जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे, जेणेकरून भोगवटदार म्हणून यांची नावं असतील आहेत.
उतार्यावर नाव.
उतार्यावर आहे. तिघा तिघाची नाव आहे.
तिघाची नाव.
आता उतारा तिथं काय केलं, एक गट नंबर आहे, तिथं तीन मालक आता दाखवले. पहिलं 35 वर्षापासून एक ही ताई महिला आहे, आता तीन मालक केले. मग अधिकारी न बघता, कागदपत्र बघता तीन तीन उतारे करतो का? आज या माऊलीनं तीन चार लेकरं घेऊन कुटुंब रस्त्यावर उघडं पडलंय, एक हप्ता घेऊन घरकुल अडवलंय, मग हिनं राहायचंय काय? हिच्याकडे कुणी तर प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. तर तिच्याकडे लक्ष न देता उलट तिनं न्याय हक्क मागण्यासाठी घरकुलाचा हप्ता, शिवाय ज्या प्रशासनाने संबंधित अधिकाऱ्यांनी एका उतार्यावर तिघा तिघाची नावं कशाच्या आधारावर लावली ह्याची चौकशी करा, संबंधितावर गुन्हा दाखल करा म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसली असता हे संबंधित अधिकारी जे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी असतील, जी संबंधित काय जाधव साहेब, हे अधिकारी त्यांना भेटायला गेले आणि त्यांना सांगितलं तुम्ही उपोषणाला बसू शकत नाही, आचारसंहितेचा भंग आहे. तर मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, जर आचारसंहितेचा भंग म्हणत असाल, कलेक्टर साहेबाचा आदेश आम्ही मान्य करतो, पण आज ती आपल्या न्याय हक्कासाठी बसलेली आहे, मग तुम्ही आम्ही पत्रव्यवहार त्या महिलेने कधी केला? 1 जानेवारीला केला. 1 जानेवारीला पत्रव्यवहार केलेला असताना त्यावेळेस या संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणलं पाहिजे की बाबा, नोटीस दिली पाहिजे की बाई, तुझा असा असा विषय आम्ही अभ्यास केला, आचारसंहिता असल्यामुळं, आमच्या मागे थोडी कामं असल्यामुळं हा विषय थोडा पेंडिंग राहील, तरी आचारसंहिता झाल्यावर, निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुमचा विषय मार्गी लावू, असं पत्र दिलं पाहिजे होतं. पण अद्याप त्यांनी पत्र दिलं नसल्यामुळं ती पुन्हा पंचायत समितीच्या समोर उपोषणाला बसली, तहसील कार्यालयासमोर. आणि आज बसली असता त्यांनी सरळ आचारसंहितेचा बॉम्ब फोडला. मग आचारसंहितेचा तुम्ही जर त्या महिलेला न्याय हक्कासाठी बॉम्ब फोडत असाल तर संबंधित पोलीस स्टेशनकडे पण तिनं दाद मागितली, त्यांनी पण परवानगी दिली उपोषणाला. तुमच्यापासून बी तुम्ही जाताय भेटायला, भेटीगाठी इकडे पण आरेरेच्या भाषेमध्ये. आता ते म्हणतात आम्ही बोललोच नाही. आज यांचा काय वैरदाव आहे का? कुठल्याही अधिकाऱ्याला ही महिला ओळखते का? तिच्या न्याय हक्कासाठी बसलं, तू उठ, तुला कोण न्याय देणार आहे, तू उठली पाहिजे. एक कोणतरी एजंट काळे नावाचा तो तिथं आला, उठती का नाही म्हणून तिच्या अंगावर दमदाटी केली. ही काय पद्धत आहे का? जर उपोषणकर्त्याच्या अंगावर जर अशी बाहेरचे लांडगे अधिकारी जर आरेरेच्या भाषेत बोलत असतील तर ह्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आज तुम्ही सगळ्यांना मुख्यमंत्री महोदय म्हणता, सर्वांना घर मिळेल आणि घर तुम्ही कसं देता? एक तर हप्ते लवकर देत नाही आणि घर आलेलं 15,000 देऊन ती घर पाडलं जातं आणि आता तिला निवारा नाही, तर हिला निवारा देण्याची व्यवस्था काय? ग्रामसेवकाच्या त्यांच्या त्यांना विचारलं, ते म्हणतात मला माहित नाही. विस्तार अधिकाऱ्याने विचारलं, मला माहित नाही. जर अधिकारी उडवाउडीची उत्तर देत असतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? या संबंधित प्रकरणाची तात्काळ चौकशी जर झाली नाही तर मी इथून उठणार नाही. मला लेखी पत्र पाहिजे, या महिलेला न्याय देण्यासाठी लेखी पत्र पाहिजे, तरच मी उठणार नाही, तर मी अजिबात उठणार नाही.